मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत या ठिकाणी आर आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जी अंमलबजावणी सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबतसाठी हा जी आर आहे नवीन. तर या ठिकाणी जे पी एम किसान योजनेचे जे महिला पात्र आहेत, पी एम किसान योजनेमधून जे लाभ घेतात अशा महिलांनासुद्धा या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे आणि त्यांना अर्ज करायची पण काही गरज नसणार आहे. त्यांनी ऑफलाईन अर्ज केले तरी चालतील, त्यांच्या डायरेक्ट खात्यामध्ये त्याला या ठिकाणी हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये भेटणार आहेत. त्या ठिकाणी पहा, भरपूर एकूण बारा प्रकारच्या या ठिकाणी बदल केलेले आहेत ह्या नवीन जी आरमध्ये. अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसचा हा जी जी आर आहे, आपलं सॉरी बारा जुलै दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. तर या ठिकाणी एकूण या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये प्रभावीपणे सुलभतेने होण्यासाठी खालील बाबीची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात देण्यात येत आहे. तर या ठिकाणी पहा, सदर योजनेसाठी कुटुंबातील व्याख्या खाल खालीलप्रमाणे राहील. कुटुंब यांचा अर्थ त्यांचे अ अविवाहित मुले व मुली असणार आहेत. तर नऊ नऊ जे नवीन लग्न झालेले आहेत, नवविवाहित आहेत, त्याचे नाव जर या ठिकाणी Ration कार्डावर नसणार आहे, नवी नवीन लग्न जर एखाद्या महिलेचे झाले असेल आणि तिचे नाव जे Ration कार्डावर लगेच लावणं शक्य नसल्यामुळं शक्य होत नसल्यामुळं त्यामुळे या ठिकाणी काय होणार आहे, त्यांचं नवीन ज्यांचं लग्न झालं त्यांना विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे Ration card हे उत्पन्न दाखला म्हणून या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. ज्यांचं काय नवीन लग्न झालेलं आहे, नवविवाहित आहेत अशा महिलांचं या ठिकाणी त्यांच्या नाव त्यांचे जे पती आहेत त्यांच्या या ठिकाणी Ration कार्डावरील नाव असेल त्या ठिकाणी Ration card या ठिकाणी त्यांचं ग्राह्य धरलं जाणार आहे. त्यानंतर त्यानंतर या ठिकाणी पहा, तीन नंबरचा पॉईंट आहे, परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असेल आणि त्या महिलेचे महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे Ration card व पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे.
ज्या महिला या ठिकाणी परराज्यात त्यांचा जन्म झाला असेल आणि सध्या महाराष्ट्रात वास्तव्य असलेल्या पुरुषाबरोबर त्यांचं जे महाराष्ट्रात असलेल्या वास्तव्य असेल त्या महिलेचे महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह झाला असेल त्या ठिकाणी त्यांचे पुरुषाचे ज्यांचे त्यांचे पती असतील त्यांचा या ठिकाणी पंधरा वर्ष Ration card चालणार आहे. पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड पण या ठिकाणी त्यांना चालणार आहे. त्यानंतर सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी पहा चार नंबरचा पॉईंट, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते जे आहे त्या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहेत. या ठिकाणी पहा. त्यानंतर सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील पाच नंबर पॉईंट पहा, योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटो या ठिकाणी तुम्हाला पहिला आपल्याला डायरेक्ट लाईव्ह फोटो काढायला लागत होता, आता ऑफलाईन फोटो काढून ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. या ठिकाणी पहा, ज्या ऑनलाईन पाच नंबर पॉईंट पहा, पाच नंबर पॉईंट योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्या धरण्यात येणार आहे. पहिल्याला पहिला या ठिकाणी लाईव्ह फोटो लागत होता, आता लाईव्ह लागणार नाही आहे. तर या ठिकाणी सदर योजनेअंतर्गत सहा नंबर पॉईंट पहा, सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका तसेच यांचे समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत अधिक प्राधिकृत करण्यात येत आहे. या ठिकाणी कोणाकोणाला पहा, सदर योजनेअंतर सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह संघटन, मदत कक्ष प्रमुख, त्यानंतर आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. तसेच केंद्र शासनाने विविध शासकीय सात नंबर पॉईंट पहा, केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचा लाभ P F M S D B T प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांमधील उदाहरणार्थ उदाहरणार्थ पी एम किसान, पोषण मनरेगा, पी एम स्वनिधी, त्यानंतर जननी सुरक्षा योजना, त्यानंतर P M P M M V Y व अन्य तमस्व योजना जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरत असतील त्यांचा डाटा या ठिकाणी माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून पात प्राप्त झाल्यानंतर त्यांचे के वाय सी व आधार के वाय सी व आधार कार्डाचं जे यापूर्वीचं झालेलं असेल तर सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलाकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जे काय केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या ज्या योजना आहेत, उदाहरणार्थ पी एम किसान योजना, पोषण मानदेश, त्यानंतर ज जननी सुरक्षा योजना, ह्या ज्या योजना आहेत ह्या योजनामधून पी एम किसान योजनासुद्धा महत्त्वाची या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. पी एम किसान योजनासुद्धा या ठिकाणी आहे. पी एम किसान योजनेचे जे लाभार्थी महिला पात्र आहेत त्या महिलांना सुद्धा या ठिकाणी जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे त्या योजनेमधून पैसे भेटणार आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पहा आठ नंबर पॉईंट, गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्राम ग्रामस्तरीय कर्मचारी यांचे ग्रा ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर गाव पातळीवर शिबिर करण्यात आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज येता अवकाश या पोर्टलद्वारे करण्यात यावेत. तर त्यानंतर पहा नऊ नऊ नंबर पॉईंट, ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलेची यादीची प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गावचावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत अंगणवाडी येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्यांचे निराकरण करण्यात यावे. तसेच दुरुक्ती म्हणजेच या ठिकाणी टाळ टाळण्यात यावे. तसेच शासन निर्णय पाच सात दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ व ब वर्ग महानगरपालिकामध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्राकरिता तालुकास्तरीय समिती गठीत करण्यात यावी. आता तालुका तालुका वार्ड स्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्र प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व संनियंत्रण ठेवावे.
आता या ठिकाणी या या ठिकाणी बारा नंबर पहा काय आहे तर नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह संघटन, मदत कक्ष प्रमुख, त्यानंतर सिटी मॅ मॅशन मॅनेजर, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी, त्यानंतर पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे अर्ज स सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी पात्र लाभार्थ्यांची नोंद झाल्यावर रुपये पन्नास रुपयेप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात ये येत आहे. तर सदर शासन निर्णय या ठिकाणी अकरा सात दोन हजार चोवीस रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेला निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा जी आर बारा जुलैचा आहे आणि यामध्ये भरपूर प्रकारचे बदल झाले आहेत आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे बदल जे आहेत ते भरपूर आहेत. पी एम किसानचे पण लाभार्थी या ठिकाणी ज्या महिला आहेत त्या ठिकाणी पात्र असणार आहेत. पी एम किसानच्या महिला पात्र असणार आहेत. आणि ज्यांच्याकडे Ration card नाही या ठिकाणी पहा, नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव Ration card वर लगेच लावले लावणे शक्य होत नाही. ज्यांचं काय नवीन लग्न झालेलं आहे अशा नवीन महिलेचं किंवा नवीन नवविवाहित महिलेचे राशन कार्डवर लाव जे नाव आहे ते लावणं शक्य होत नाही. त्यामुळं त्यांच्याकडे विवाह नोंदणी जर प्रमाणपत्र असेल, विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे Ration card हे उत्पन्नाचा दाखला म्हणून या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. जर या ठिकाणी नवविवाहित महिला असेल ते त्या ठिकाणी त्या पतीचे या ठिकाणी Ration card जे आहे ते पंधरा वर्षापूर्वीचं पतीचं Ration card त्या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर परराज्यात जन्म झालेल्या झालेल्या सध्या महाराष्ट्रात अस वास्तव्यात असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, त्यानंतर किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे Ration card असेल तर ते पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड आणि पंधरा वर्षापूर्वीचे Ration card हे देखील ग्राह्य धरण्यात येते. त्यानंतर बऱ्याच जणांनी प्र प्रश्न किंवा कमेंट केले होते की पोस्ट बँकेमधील पैसे खाते चाल म्हणजे पोस्ट बँक आहे त्या बँकेमधील खात्यावरती पैसे येणार आहेत का? त्या ठिकाणी सद या ठिकाणी कितवा पॉईंट आहे, चार नंबर पॉईंट तुम्ही पहा. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी त्या पोस्टाचे ज्यांचे ज्यांचे खाते आहे त्याच्यावर त्या ठिकाणी पैसे येणार आहेत, काही अडचण नाही.
त्यानंतर पाच नंबर पॉईंट, योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी लाभार्थी महिलेचा फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका जे आहे त्या ठिकाणी त्यांना या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जे काही सातवा पॉईंट पहा या ठिकाणी केंद्र शासनाने विविध शासकीय योजनेचा लाभ या ठिकाणी पहा प्रणालीद्वारे देण्याची कार्यान्वित केली आहे. केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांमधील उदाहरणार्थ पी एम किसान, त्यानंतर पोषण आहार मनरेगेस, त्यानंतर पी एम स्वनिधी, त्यानंतर जननी सुरक्षा योजना, त्यानंतर पी एम मुद्रा काय असेल ते P M M V Y ही पण योजना आहे. तर ह्या योजनेविषयी पी एम किसान असो किंवा जननी सुरक्षा असो किंवा या ज्या योजना दिलेल्या आहेत ह्या योजनेमध्ये ह्या अन्य योजनांमध्ये जे लाभार्थी लाभ घेत आहेत किंवा जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरत असतील त्यांचा डाटा या ठिकाणी माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे के वाय सी, आधार ऑथेंटिकेशन आणि यापूर्वीचे झालेले सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा.
आधी.